संस्काराची गरज आहे, संस्काराची गरज आहे. डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले आहे की शिक्षणापेक्षा अधिक किंमत शीलाची आहे. शील म्हणजे चारित्र्य. म्हणूनच म्हटले जाते, character is lost, everything is lost. चारित्र्य गमावणे म्हणजे सर्व काही गमावणे आहे. चारित्र्यहनन हे सर्वात वाईट असून चारित्र्यहनन झालेला माणूस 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 जगूच शकत नाही. त्याचमुळे चारित्र्याचा विकास घडवते तेच खरे शिक्षण असे म्हटले जाते. यावरून शील म्हणजे चारित्र्याची नि त्यासाठी आवश्यक असलेले संस्काराची महती लक्षात येते. मातृदेवो भव, पितृदेवो भव नि आचार्य देवो भव म्हणणारा म्हणणारा काळ संपला असंच म्हणावं लागेल. नात्याबद्दल बोलावे बोलायचे म्हटले तर कोणाचं नातं खरं राहिलं नाही. रक्ताच्या नात्याची ही भेसळ झाली की काय असंच म्हणायची वेळ आली आहे. जन्म देऊन दुनिया दाखवणाऱ्या आईबापाला आईबाप न म्हणणारी अवलाद इथे जन्माला येते. कोणाचं नातं इथं खरं दिसत नाही. आईला बाळाची नि बाळाला आईची समजत नाही. इतर नात्याचे तर सोडून बोला, संस्काराचे नि शिक्षण देणारा शिक्षक ही राहिला नाही. सांगायचं तर काय घडू नये ते घडायचं एवढं मात्र नक्की. म्हणूनच ह्या युगाला कलयुग म्हटले जाते. खरं काय नि खोटं काय हेच ओळखणे कठीण झाले असून सर्व शिक्षण नि मूल्य धुळीस धुळीस मिळाले आहेत. सत्य, न्याय, नीती नीतिमत्ता संपून हिंसा, अनैतिकता, पापाचे ओझे वाढत आहे. शेतकरी मजुरांचे नाही पण शिकलेल्यांचे आईबाप वृद्धाश्रमात बेवारस राहत असून ते तिथेच मरत आहे. वृद्ध आजारी आईबापाला कोणी बघत नाही. पण मेल्यावरही अंत्यसंस्कार करण्यासाठी कोणी मुले मुली येत नाहीत. बेवास बेवारसासारख्या अंतिम संस्कार चंदा जमा करून करावी लागत आहे. आजच वाचायला मिळाले, आठ मुल मुलींच्या समोरून आईची अंत्ययात्रा गेली, पण एकही मुलगी आईच्या अंत्यसंस्काराला आली नाही. मुलं, मुली, सुना नोकराला बाहेर वृद्ध आजारी आईवडिलां यांनी कोणी पाहत नाही, साधा फोनही करत नाही. त्यांचा जीव गेला तरी कोणी विचारत नाही. मी तर म्हणेन, आपल्या आईवडिलांशी आपण कसा व्यवहार करतो हे आपले लेकरं पाहत आहेत. नंतर त्यांच्यापेक्षा वाईट हाल आपले होणार आहेत.
संस्काराच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. मान सन्मान, आदर, सेवा, शुश्रूषा, संस्कार आपोआपच घडायचे. आता लेकरं पाळणा पाळणाघरात मोठे होत आहेत नि आईबाप वृद्धाश्रमात मरत आहेत. म्हणून संस्काराची मोल लक्षात घ्या. योग्य वेळी योग्य संस्कार झालेच पाहिजे. संस्काराची जबाबदारी आईवडील, नातेवाईक, मित्र, शिक्षक म्हणजेच कुटुंब, शाळा, सहकारी, समाजाची आहे. जेव्हा नको ते घडतात घडताना दिसतं तेव्हा समजून घ्यावे की नक्कीच संस्कार कमी पडले आहेत. योग्य वेळी योग्य संस्कार करण्यात आपण कमी पडल्यामुळेच जगात पाप नि अंधार होताना दिसून येते. आपणच म्हणतोय हे कलियुग आहे, संस्कार अनमोल असून माणूस हैवान होतोय. माणसाला माणूस घडविणारे संस्कार नि शिक्षक आवश्यक आहे. हे तुम्ही आम्ही सर्वांना लक्षात घेणे गरजेचे आहे. Gaikwad R G Dabkekar, nine seven three four two nine eight three one five.